नमस्कार, आज आपण आलो आहोत केज तालुक्यातील कोरडेवाडी या गावामध्ये. या गावकऱ्यांच्या काही समस्या आहेत, काही मागण्या आहेत, त्या नेमक्या काय आहेत हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल, काय मागण्या आहेत?
आमची जी कोरडेवाडी, तालुका केज, जिल्हा बीड या गावची गेल्या 35 वर्षापासूनची साठवण तलावाची मागणी आहे, परंतु अद्यापपर्यंत ही मागणी कसल्याही पद्धतीने पूर्ण करण्यात आलेली नाही आहे. याच मागणीला घेऊन आम्ही धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान या संघटनेच्या माध्यमातून मागच्या वर्षी 8 ऑगस्ट 2024ला एक 11 दिवसांचं आमरण उपोषण या ठिकाणी आम्ही या गावामध्ये केलेलं होतं. परंतु अद्याप त्यामध्ये फक्त आम्हाला देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक उपमुख्यमंत्री या नात्याने त्यांनी हा शब्द दिलेला होता की आपण हा साठवण तलाव पूर्ण करू व त्यांच्या या शब्दाचा आम्ही मान राखत ते उपोषण सोडलेलं होतं. आम्ही साहेबांचे आभार यासाठी मानू इच्छिते की त्यांनी आम्हाला जे काही प्रशासकीय अधिकाऱ्यांची जी कामं आहेत त्यामध्ये त्यांनी आम्हाला सहकार्य केलेलंच आहे. परंतु आता सध्या त्यांच्या ज्या मंत्रिमंडळामधले जे काही मंत्री आहेत त्यांच्याकडून, ज्यांच्याकडे जलसंधारण व जलसंपदा ही जी दोन खाती आहेत त्यामधून आम्हाला कुठल्याही प्रकारचं सहकार्य अद्याप झालेलं नाही आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची जी त्रुटी आहे की पाणी उपलब्धता प्रमाणपत्र मिळण्याबाबतचं सहकार्य आज आम्हाला कुठल्याही मंत्र्यांकडून होताना दिसून येत नाही आहे. ज्यावेळेस आम्ही एखाद्या मंत्र्यांकडे जातो, गावकरी कुठल्याही गावामध्ये गेल्याच्या नंतर गावकऱ्यांना एवढं त्याबद्दलची माहिती नसते, म्हणजे गावकरी एवढे एज्युकेटेड नसतात. पण ज्यावेळेस मंत्र्यांकडे जातात त्यावेळेस सर्वसामान्य गावकरी म्हणून आम्ही प्रश्न मांडतो की आम्हाला पाणी उपलब्धता प्रमाणपत्र द्या. तर त्यावेळेस आता आम्ही काही दिवसांपूर्वी एका मंत्री महोदय ताईंकडे भेटायला गेलेलो होतो. मी नाव नाही घेणार कुठल्याही मंत्र्यांची, परंतु त्यांच्याकडे गेल्याच्या नंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की पाणीच नाही, आम्ही ठीक आहे मी तुम्हाला तलाव देते, पाणी कुठून आणणार? म्हणजे अशा पद्धतीचे एक तुम्ही पाणी उपलब्ध तर करून देण्यासाठी मदत तर करत नाहीयेत, पण गावकऱ्यांची एक प्रकारची निंदा, एक प्रकारचं हास्य केलं जातं. म्हणजे ज्यावेळेस आपण एक सर्वसामान्य गावकरी म्हणून, शेतकरी म्हणून, सामान्य जनता म्हणून एखाद्या मंत्र्यांकडे, अधिकाऱ्यांकडे आपण आपला प्रश्न मांडायला जातो, म्हणजे गावकऱ्यांनी असं मागितलं की आम्हाला एक गावासाठी पाण्याची टाकी हवी आहे, मग टाकी उपलब्ध करून द्या. म्हणजे तलाव म्हणजे एक साठवण करण्यासाठी पाण्यासाठीचं एक त्यांना साठवण करण्यासाठी पाहिजे पाणी. तर त्यावेळेस त्या आम्हाला म्हणतात की बाबा ठीक आहे आम्ही देऊ, तुम्ही पाणी कुठून आणणार? म्हणजे पाणी आणणं हे गावकऱ्यांचं काम आहे का? ते नॅचरली उपलब्ध राहणार आहे ना.
आणि पाण्याची उपलब्धता इथे इतक्या मोठ्या प्रमाणात आहे. याचा फ्लो जर का आपण तपासला तर 24 तासात किती का मोठं तळं असतो ना ते भरून टाकेल इतका फ्लो या पाण्याचा सध्या इकडे वाहताना दिसतोय आम्हाला.
अगदी बरोबर. आपण पाठीमागे पाहू शकतात की गेल्या 14 तारखेपासून, मे महिन्यापासून इथे सतत पाणी आहे. गावकरी सुद्धा वारंवार त्यांच्याकडे खूप जणांकडे व्हिडिओज आहेत, फुटेज आहेत की ज्यामधून ते लोकांना पण हेच सांगतायत की बाबा आमच्याकडे पाणी आहे, तुम्ही फक्त साठवण तलाव द्या जेणेकरून हे आम्ही पाणी तिथं स्टोअर करू शकतो. परंतु याकडे फक्त प्रत्येकाने rajkaran केलेलं आहे. आणि अधिकारी भाषेत जर सांगायचं झालं तर जे काही अधिकारी आहेत, SC आहेत आपले जलसंपदाचे, जलसंधारणचे, त्यांनी पण आम्हाला हेच सांगितलेलं की विशेष बाब म्हणून अशा पद्धतीचं पत्र नाशिकचं जे आपलं पाणी उपलब्ध करून देणारं जे ऑफिस आहे तिथून ते देता येतं. परंतु फक्त प्रत्येकाने 33 वर्षापासून इथं rajkaran केलेलं आहे.
जे विडा म्हणून इथलं जिल्हा परिषदचं सर्कल आहे, प्रत्येक आमदार, प्रत्येक नेता, आजी माजी तिथे येऊन भाषणं करून दिलेलं आहे की आम्ही कोरडेवाडीला साठवण तलाव देऊ. मग माझा प्रश्न आहे त्या नेत्यांना, आमदारांना, खासदारांना जे 30 वर्षापासून होऊन गेलेले आहेत आणि आता सुद्धा सत्तेमध्ये आहेत, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही भाषणं करतात त्यावेळेला तुम्हाला कोरडेवाडीला साठवण तलाव देता येतो, परंतु ज्यावेळेस तुम्ही निवडून येतात, निवडून आल्याच्या नंतर एकही बैठक तुम्ही कॅबिनेटमध्ये हा प्रश्न मांडत नाहीत, तुम्ही कुठल्याही मंत्रिमंडळामध्ये हा प्रश्न मांडत नाहीत. म्हणजे तुम्हाला मतदानासाठी कोरडेवाडीला साठवण तलाव मंजूर करून देऊ शकतात, परंतु निवडून आल्याच्या नंतर कोरडेवाडी हे गाव तुम्हाला दिसत सुद्धा नाही. गेल्या काही दिवसांपूर्वीच लोकसभेला या गावाने मतदानावरती बहिष्कार सुद्धा टाकलेला होता. या संदर्भात जर का सांगायचं झालं तर हे जे पाणी आता जात आहे आपल्या पाठीमागून, जे तुम्ही नद्यांचं पाणी पाहतात, 20 किलोमीटर पुढे जाऊन ऊर्ध्व कुंडलिकाचा जो प्रकल्प आहे त्या प्रकल्पाला हे पाणी मिळतं. पण जर का शासनाकडून अधिकारी आम्हाला हे सांगतात किंवा त्या प्रकल्पावरती दबाव येईल, पण मला त्या सरकारला सुद्धा हेच सांगायचं आहे की गेल्या 3 वर्षापासून ऊर्ध्व कुंडलिका प्रकल्प हा ओव्हरफ्लो होत आहे. त्यामुळे इथं तलाव केल्याच्या नंतर, कोरडेवाडीला साठवण तलाव केल्याच्या नंतर ऊर्ध्व कुंडलिका प्रकल्पाला कसल्याही प्रकारचा धक्का लागणार नाहीये. परंतु सरकारला किंवा इथल्या अधिकाऱ्यांना किंवा इथले जे नेते आहेत त्यांना ही करण्याची इच्छाशक्तीच नाहीये. म्हणजे एका दिवसामध्ये तुम्ही सरकार बदलू शकतात, एका दिवसामध्ये तुम्ही नोटबंदी करू शकतात, कुठलीही गोष्ट एका रात्रीमध्ये या सरकारमध्ये घडू शकते, परंतु सर्वसामान्यांचे जे प्रश्न आहेत ते त्यांना कुठल्याही पद्धतीने सोडवायचेच नाहीयेत.
हा जो अपेक्षित तलाव आहे तुम्हाला, हा किती उंचीचा असला पाहिजे, याचा साधारणतः किती गावकऱ्यांना किंवा किती शेतकऱ्यांना याचा फायदा होऊ शकतो?
जवळजवळ एक 10 ते 15 गावं या तलावामुळे सुखरूप होऊ शकतात. एक प्रकारची हरित क्रांती या ठिकाणी नक्कीच घडू शकते.
आता आपण जर पाहिलं तर हा अगदी डोंगराळ भाग आहे. पावसाळ्यात तिकडे अतिशय लोणावळ्यासारखं वातावरण दिसतंय आम्हाला. उन्हाळ्यामध्ये इकडे जनावराला खायला देखील आणि पाण्याचा देखील प्रश्न.
उन्हाळ्यामध्ये जनावर खूप मोठी गोष्ट आहे सर, पण उन्हाळ्यामध्ये तुम्ही जर का अक्षरशः येऊन बघितलं तर 20 एकर शेतीवाला सुद्धा या गावामध्ये तुम्हाला ऊसतोडीला गेलेला दिसेल, कारण की पाण्याचा कुठलाही प्रकारचा इथं सुविधाच नाहीये, पिण्याच्या पाण्याची नाहीये तर शेतीच्या पाण्याची तर खूप दूरची गोष्ट झाली.
त्याची जर का साठवणूक झाली तर वर्षभर ते पाणी या मंडळींना वापरता येईल असं तुमचं मत आहे?
नक्कीच नक्कीच, जर का इथं साठवण तलाव मंजूर झाला तर हे गाव तर एक चांगल्या पद्धतीचं पीक सुद्धा ही लोक घेऊ शकतात आणि शेतकरी इथला नक्कीच 100% सुखावला जाऊ शकतो.
बरं, आता या साठवण तलावावरती साधारणतः किती शेतकरी अवलंबून असतील, काय वाटतं तुम्हाला?
एक साधारणतः आसपासचं जे जिल्हा परिषद सर्कलच्या अंतर्गत जी येणारी गावं आहेत ती या साठवण तलावाच्या माध्यमातून सुखावली जाऊ शकतात.
बरं, आता शासन दरबारी या सगळ्या प्रक्रियेला काय गती आहे किंवा कशा पद्धतीचं काम सध्या या प्रकल्पाच्या संदर्भाने सुरू?
एक आतापर्यंत तुम्ही पाहिलं असेल, तुमच्या मीडियाच्या माध्यमातून तुम्ही बघितलं असेल की जी कामं असतात ती कुठल्याही आमदाराच्या अंतर्गत येणारी कामं हे आमदार मार्गी लावतो किंवा मग खासदारांच्या अंतर्गत येणारी कामं हे खासदार मार्गी लावतो. पण कोरडेवाडी हे गाव एकमेव असं दिसेल तुम्हाला बीड जिल्ह्यामध्ये की ज्या गावचा साठवण तलावाचा प्रश्न हा एक संघटना, सामाजिक संघटना मार्गी लावते. पण मला सांगायला आनंद वाटेल की तुम्हा सर्वांना सुद्धा की एका संघटनेने फॉलोअप घेतल्याच्या नंतर एका वर्षामध्ये हा मंत्रिमंडळापर्यंत तर हा प्रस्ताव पोहोचलेलाच आहे. फक्त आमचं जलसंपदा जे मंत्री आहेत, आपले मृदा व जलसंधारण मंत्री जे आहेत संजय राठोड साहेबांचे जे सचिव आहेत त्या सचिवांकडे हा प्रस्ताव गेलेला आहे. त्या सचिवांकडून जर का त्यांनी जर का एक पत्र विखे साहेबांना पाठवलं की अशा पद्धतीने विशेष बाब ड अंतर्गत आपण साठवण तलावाला मंजुरी देण्यात यावी, पाणी उपलब्धता प्रमाणपत्र देण्यात यावे, तर नक्कीच हा प्रश्न मार्गी लागू शकतो. परंतु या दोन्ही मंत्री दरबार हा प्रश्न आणखीनही अडकलेलाच आहे.
आता
या साठवण तलावाच्या बाबतीमध्ये मी आपले जे मृदा व जलसंधारण मंत्री आहेत त्यांना एक 8 दिवसाचा अल्टिमेटम सुद्धा दिलेला आहे की जर का 8 दिवसामध्ये तुम्ही आमचा हा प्रश्न मार्गी लावला नाही तर आपला जो शिवनेरी मुंबई येथील स्थित बंगला आहे त्या ठिकाणी आम्ही गावकऱ्यांसहित एक आत्मदहनाचा इशारा सुद्धा मी त्यांना दिलेला आहे. दुसरीकडे म्हणून आपण जर का पाहतो तर आमची सामाजिक संघटना म्हणून आम्ही मराठवाड्यावरती कार्य करतो. आज आपण पाहतोय की मराठवाड्याने अनेक नेते या महाराष्ट्राला दिले, नेतेच नाही तर लोकनेते दिले. मराठवाडा म्हटलं तर संतांची, विचारवंतांची, लेखकांची, कविवर्यांची भूमी म्हणून ओळखला जातो. मराठवाडा म्हटलं की आपल्याला आठवतो तो दुष्काळ, परंतु आज तोच मराठवाडा ओल्या दुष्काळाने होरपळत असताना आज मंत्र्यांनी जी घोषणापत्र होतं त्यांचं, त्या घोषणापत्रामध्ये त्यांनी लिहिलेलं होतं की कर्जमुक्ती करूयात, परंतु कर्जमुक्ती ही घोषणापत्रांमध्येच त्यांची राहिलेली आहे. या उलट त्यांनी बदनापूर तालुक्यामधील जे शेतकरी आहेत त्यांना कर्जासाठीच्या नोटिसा पाठवलेल्या आहेत. म्हणजे ओला दुष्काळाने आमचा शेतकरी होरपळत असताना त्याचा संसार मोडकळीस आलेला असताना तुम्ही मदत तर पाठवलेली नाहीये. मदत कोणती पाठवली? 85 रुपये प्रति गुंठा, म्हणजे एक हास्यास्पदाची बाब तुम्ही शेतकऱ्यांकडे केलेली आहेत. त्यांच्या शेतीच्या बांधावरती जाऊन तुम्ही त्यांची थट्टा उडवलेली आहे. ज्या जखमा त्यांना झालेल्या आहेत त्या जखमा कुठेतरी कुरतडून काढण्याचं काम मंत्र्यांनी केलेलं आहे. मग या संदर्भामध्ये आम्ही आज शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जाऊन एक सामाजिक संघटना म्हणून जी काही मदत करता येईल ती सुद्धा मदत करत आहोत. आणि आम्ही दुसरा मुद्दा असा घेतलेला आहे, आम्ही आज जिल्ह्यात मराठवाड्यातील 8ही जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनं दिलेली आहेत की येत्या काही दिवसांमध्ये शेतकऱ्यांना 50,000 रुपये हेक्टरी ही मदत करण्यात यावी. त्यांचे जे काही गुरंढोरं आहेत त्यांनी ते जे काही मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांना व्यवस्थित तुम्ही दर देण्यात यावा. कारण की आज जर बघतोय हातातोंडाला आलेला घास हा शेतकऱ्यांचा निघून गेलेला आहे. आज स्मशानभूमीसारखी शांतता त्यांच्या शेतांमध्ये दिसून येत आहे. मग त्यांची थट्टा करण्यापेक्षा, त्यांच्यावरती मजाक करण्यापेक्षा तुम्ही त्यांना योग्य ती मदत द्या. या पद्धतीने आम्ही हा दुसरा इशारा दिलेला आहे. आणि त्याच पद्धतीने बीड जिल्हा म्हटलं की ज्ञानराधा बँकेचा घोटाळा हा सर्वांना माहितीच आहे. ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या 52 शाखा राज्यामध्ये आहेत आणि त्या शाखा असताना सुद्धा सुरेश कुटे, अर्चना कुटे व सुरेश कुटेंचे जे भाचे आहेत त्यांची 5,500 कोटींपेक्षा सुद्धा जास्त जी मालमत्ता आहे ती मालमत्ता जप्त करून त्यातील जे 3,500 कोटींपेक्षा जास्त ठेवीदारांची जी संपत्ती आहे, जी काही पैसा आहे तो 5,500 कोटींच्या संपत्तीचा लिलाव करून येत्या काही दिवसांमध्ये तुम्ही जर का त्या ठेवीदारांना जर का त्यांची रक्कम परत नाही केली तर आम्ही तीव्र उपोषणाचा, अन्नत्यागाचा उपोषणाचा सुद्धा इशारा दिलेला आहे.
तुमचं कार्यक्षेत्र हे मराठवाडा आहे. स्पेशली आपण जर पाहिलं तर धाराशिव जिल्हा असेल किंवा बीड जिल्हा असेल किंवा जालना जिल्हा असेल, लातूर जिल्हा असेल, या भागांमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात सध्या पाऊस कोसळतो आहे. आपण देखील त्या पावसातच सध्या हे सगळं वार्तांकन करतो आहोत. तर या ओल्या दुष्काळाच्या संदर्भाने शेतकऱ्यांच्या समस्या सरकार दरबारी मांडण्यासाठी काय उपाययोजना तुमच्या संघटनेमार्फत केल्या जाणार आहे?
तुम्ही जसं की धाराशिव जिल्ह्याचं नाव घेतलं, आम्ही धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा गेलो होतो, तिथली शेतकऱ्यांची सुद्धा काय बिकट अवस्था झालेली आहे. धाराशिव जिल्ह्याबद्दल जर का बोलायचं झालं तर आता नवरात्र उत्सव चालू आहे. आम्ही सुद्धा हिंदू संस्कृतीला मानतो, आम्ही हिंदू धर्मावरतीच कार्य करतो, पण हे करत असताना सुद्धा आम्ही शेतकरी बापाच्या पोटी जन्म घेतलेला आहे हे कोणीही विसरता कामा नये. जर का धाराशिवचे जर का प्रशासकीय अधिकारी बघितले, आज शेतीच्या बांधावरती जाऊन पंचनामे करण्याची गरज असताना तुम्ही नवरात्रीच्या शारदीय उत्सवामध्ये नाचताना दिसत आहात. म्हणजे ही खरंच खूप मोठी एक शोकांतिकेची गोष्ट आहे. तुम्हाला शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन पंचनामे करण्याची गरज असताना तुम्ही त्या स्टेजवरती नाही तर शेतकऱ्याच्या जीवावरती नाचत आहात.
म्हणजे अशा पद्धतीचं प्रशासकीय अधिकारी सुद्धा काम करत आहेत. पंचनामे हे खुर्चीवरती बसून होत नाही, तर त्यासाठी शेतकऱ्याच्या बांधावर उतरावं लागतं, त्यासाठी शेतकऱ्याच्या पोटाला जन्म घ्यावा लागतं. त्यावेळी शेतकऱ्याच्या व्यथा तुम्ही व्यवस्थित पद्धतीने मांडू शकतात आणि शेतकऱ्यांना कुठेतरी न्याय मिळू शकतो. तर या शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी सुद्धा आम्ही उपोषणाचा दुसरा मुद्दा हाच घेतलेला आहे की प्रत्येक शेतकऱ्याला पंचनामे करून हेक्टरी 50,000 रुपयाची तात्काळ मदत ही शेतकऱ्यांना झालीच पाहिजे.
तशी निवेदनं तुम्ही दिलेली आहेत का?
आम्ही तशी निवेदनं मराठवाड्यातल्या 8ही जिल्ह्यांमध्ये दिलेली आहेत.
काय त्याच्यावरती काही तुम्हाला उत्तरं अधिकाऱ्यांकडनं मिळाली आहेत? काही त्याच्यावरती पुढे काही घटना घडल्या आहेत का?
त्यावरती घटना म्हणजे हेच तुम्हाला सांगायचं झालं, 85 रुपये प्रति गुंठा शेतकऱ्यांना त्या पद्धतीने दिलेला आहे.
म्हणजे तोंडाला पानं पुसण्यात आली, लाल फितीतली पानं तुमच्या तोंडावर मारली आहे त्यांनी.
हो, अगदी बरोबर, बरोबर बरोबर.
आता पुढील इशारा काय असणार आहे तुमच्या सगळ्यांचा?
पुढील माझा इशारा हाच असणार आहे की आमचे जे प्रमुख मागण्या आहेत, कोरडेवाडीचा साठवण तलावासाठी पाणी उपलब्धता प्रमाणपत्र देणे, त्याचबरोबर शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 50,000 रुपये मदत देणे आणि त्याचबरोबर ज्ञानराधामध्ये जे की 3,500 कोटींपेक्षा जास्त ठेवी आहेत त्या 5,500 कोटींची जी काही 5,500 कोटी जी सुरेश कुटेंची संपत्ती आहे, सुरेश कुटे, अर्चना कुटे व त्यांच्या भाच्यांची जी संपत्ती आहे त्या संपत्तीचा लिलाव करून त्या सर्व ठेवीदारांना तुम्ही एक व्यवस्थित रक्कम त्यांची त्यांना परत देण्यात यावी. आणि हे जर का येत्या काही दिवसांमध्ये झालं नाही तर नवरात्रीच्या नंतर तुम्ही या मराठवाड्यामध्ये परत एकदा एक आमरण उपोषण झालेलं पाहायला भेटेल.